नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त मी वांग्याची भाजी. तर बघा, असे छोटे छोटे वांगे निवडून घेतलेले आहेत मी, मस्त कवळे वांगे घेतलेले आहेत आणि मी मस्त वांग्याची भाजी बनवणार आहे आज आणि ती कुकरमध्ये बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ती सगळं रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि 5च मिनिटात भाजी तयार होणार आहे आपली मस्त. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा, आता आपण ही वांगे चिरून घेऊ. तर आता आपण वांगे चिरून घेऊ आणि मी हे अख्खे वांगे बनवणार आहे, असे 4 भाग करून घ्यायचे फक्त अशा प्रकारे. तर असेच वांगे मी पूर्ण आता चिरून घेणार आहे. बघून घ्यायचं मध्ये खराब आहे का काय असं बघून घ्यायचं, चेक करून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण वांगे चिरून घेतलेले आहेत, मस्त 4 फोडी करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मीठ भरून घेऊ. कुकरमध्ये बनवायचं कारण म्हणजे वेळही कमी लागतो आणि गॅसही कमी लागतो, म्हणून मी कुकरमध्ये बनवणार आहे आज. 5 मिनिटात भाजी तयार. आता आपण अशा प्रकारे पूर्ण वांग्यांमध्ये मीठ भरून घेऊ. वांग्यांमध्ये मीठ जर भरलं तर असं कडसेपणा येत नाही भाजीला, वांगे खायला पण छान असे चवदार लागतात. आणि आपण जर मीठ भरलं नाही अगोदर तर ते थोडेसे कडसे लागतात आणि भाजी पण अशी वेगळीच लागते. तर बघा, मी अशा प्रकारे सगळे वांग्यांमध्ये मीठ भरून घेतलेले आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ आता. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. तर मी इथं अर्धी वाटीला पण कमी शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. आता आपल्याला 5 मिनटं कमी गॅसवरतीच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर बघा, मी असे कमी गॅसवरती मस्त भाजून घेतलेले आहेत 5 मिनटं, छान भाजलेले आहेत मस्त, जास्त पण नाही भाजायचे. आता आपण हे काढून घेऊ. गॅस बंद करायचा आहे आता. तर बघा, मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी याची साल वगैरे काही काढणार नाही आहे, कारण या सालीमध्येच कॅल्शियम प्रोटीन असतात आणि आपण ते वरची साल काढून फेकून देतो. तर हे फेकून नंतर मी आता असेच दळून घेणार आहे मिक्सरमध्ये.
आता याच्यात मी जिरं घालणार आहे. लसूण, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मचला पण कमी थोडंसं धना पावडर आणि थोडीशी हळद. आणि आता आपण याच्यात चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. आणि आपण अगोदर पण वांग्यांमध्ये मीठ भरलेले आहे, तर त्याच्यामुळे आता मी याच्यात मीठ थोडं कमीच करणार आहे मी. आणि कोथिंबीर मी जास्तच घेणार आहे, कारण कोथिंबीरमुळे भाजीला छान चव येते. आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात बिलकुल पाणी नाही टाकलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे दळून घेतलेलं आहे मस्त. आता आपण वांग्यांमध्ये हा जो मसाला तयार केलेला आहे, आता आपण हा भरून घेऊ मस्त. बघा, अशा प्रकारे. अशा प्रकारे भरायचं आहे मस्त पूर्ण वांग्यांमध्ये असंच भरणार आहे मी आता. खूप छान लागते ही भाजी वांग्याची आणि जशी कार्यात असते लग्नासारी जशी भाजी लागते तशीच घरच्या घरी आपण अशी भाजी तयार करणार आहोत आज. तर बघा, मी अशा प्रकारे सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि आता हा जो मसाला बाकीचा उरलेला आहे तर हा सुद्धा आपल्याला फोडणीला लागणार आहे. हा सुद्धा वरून आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर बघा, आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि गॅस पेटवून घेतला मी आता. आता कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल बघा छान गरम झालेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात जो मसाला तयार केला आहे तो टाकायचा आहे. 2 ते 3 मिनटं कमी गॅसवरतीच छान भाजून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, छान मसाला भाजला गेलेला आहे. आता तिथं मी थोडंसं पाणी घालणार आहे, अर्धा कप एवढंच पाणी घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये छान 2 ते 3 मिनटं मसाला छान शिजवून घेऊ आपण. 2 ते 3 मिनिट छान असं ढवळत राहायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे. तर बघा 2 मिनटं मी छान मसाला भाजून घेतला आहे, छान मिक्स करून घेतला आहे. आता चम्मच काढून घ्यायचा आहे आणि आपण जे वांगे चिरून घेतले ते मसाला भरलेला ते वांग्यात याच्यात एक एक करून सोडायचे. अशा प्रकारे आता छान मिक्स करून घेऊ. बघा छान मिक्स झालेलं आहे. फक्त 2 मिनटं थोडंसं झाकण ठेवायचं, 2 मिनटं. 2 मिनटानंतरच बघू आता आपण. तर 2 मिनटं झालेले आहेत बघा, छान मिक्स झालेले आहेत. आता आपण इथे पाणी ॲड करणार आहे. आता मी अगोदर 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं, तर मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घाला. आणि आता आपल्याला याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, कारण आपण सगळा मसाले अगोदरच तयार करून घेतलेला होता. मीठसुद्धा टाकायची गरज नाही आता. आता आपण झाकण लावू आणि एक शिट्टी, फक्त एकच शिट्टी घ्यायची आपल्याला, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत. एक शिट्टीमध्ये आपली भाजी आता तयार होईल.
तर बघा, मी आता एक शिट्टीनंतर गॅस बंद केलेला आहे. आता आपण त्याच्यात जी वाफ आहे त्या वाफेतच आता आपण थोडं शिजून घेऊ अजून परत, आणि नंतर तुम्हाला मी दाखवते आपली भाजी कशी तयार झाली ते. तर बघा, छान भाजी तयार झालेली आहे. नंतर आपण वाफ काढून घेऊ. पूर्ण वाफ काढल्यानंतर आता झाकण खोलायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर भाजी झालेली आहे आपली मस्त वांग्याची भाजी. आता मी तुम्हाला दाखवते वांगे शिजले का नाही. बरं गरम आहेत, पण बघा छान शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान शिजलेले आहेत. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर पाहू शकता तुम्ही, छान तरीसुद्धा आलेली आहे कुकरमध्ये, एकच नंबर तरी आलेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये भाजी काढून दाखवते. बरोबर 5 मिनटं लागले मला, तुम्हाला जास्त पण लागू शकतात, कारण काही वांगे लवकर शिजत नाही, तर कोणाकोणाला वेळ जास्त लागू पण शकतो. तर मी अशा प्रकारे भाजी केलेली आहे कुकरमध्ये. अशा पद्धतीने मी आज भाजी बनवलेली आहे कुकरमध्ये, खूप छान झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे आणि छान असा वास येतोय मस्त. तर बघू शकता तुम्ही. तर बघा, एकच नंबर भाजी तयार झालेली आहे, मस्त वांग्याची भाजी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.